नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी या 17 जिल्ह्यातील अवकाळीग्रस्त शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई मंजूर. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाई जाहीर. राज्यातील अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीमुळे चिंतित असलेल्या शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा बातमी आहे. शेतकरी नुकसानीचे पंचनामे पूर्ण झाल्यानंतर 17 जिल्ह्यातील संबंधित शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई निधी मंजूर दिली आहे. राज्यातील कृषी मंत्री दत्ता भरणे यांनी दिलेल्या माहितीनुसार ही मदत रक्कम दिवाळी सणापूर्वी थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. या 17 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार मदत, नुकसान भरपाई जाहीर. चला आता कोणकोणते जिल्हे आहेत ते बघणारच आहोत आपण. नांदेड सर्वाधिक 153 कोटी रुपयापेक्षा जास्त निधी. परभणी, सांगली, बुलढाणा, चंद्रपूर, सोलापूर, अकोला, वर्धा, नागपूर, हिंगोली, धाराशिव, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, सातारा, कोल्हापूर हे 17 जिल्हे आहेत शेतकरी मित्रांनो. पिकाचे नुकसान भरपाई दर. नुकसान भरपाई वितरण शासनाने ठरवलेल्या निकषानुसार केले जाणार आहे. ही मदत जास्तीत जास्त 2 हेक्टरच्या मर्यादित दिली आहे. कोरडवाहू पिकांसाठी प्रति हेक्टर 8,500, फळबागांसाठी प्रति हेक्टर 17,500, बहुवार्षिक पिकांसाठी प्रति हेक्टर 27,500. दिवाळीपूर्वी पैसे थेट खात्यात. शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत मिळावी यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. नुकसान भरपाईची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. यासाठी आवश्यक असलेले eKYC प्रक्रिया सध्या अंतिम टप्प्यात आहे. तलाठी आणि कृषी विभागाकडून गोळा केलेली माहिती जिल्हा प्रशासनाकडे पाठवण्यात आली आहे. दिवाळी सणापूर्वी ही सर्व प्रक्रिया पूर्ण करून शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करण्यास उद्दिष्ट सरकारने ठेवले आहे, ज्याच्यामुळे शेतकऱ्यांना दिवाळी आनंदात साजरी होईल. अशाच इन्फॉर्मेशनसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.